जय शिवराय, एक मराठा लाख मराठा. श्री मनोज जरांगे पाटील साहेब हे मुंबईला कूच करत आहेत आणि मला पडलेला एक प्रश्न आहे. मी काही कारणास्तव मुंबईला जाऊ नाही शकलो, तरी तुम्ही सर्व मराठा बांधव आणि आम्ही उद्याची तारीख आहे 25 तारीख, 25 तारखेला आम्ही 4 वाजता मुंबईला प्रस्थान करणार आहेत. कोणी संभाजीनगरचे जर कोणी बाकी असेल तर त्यांना यायची इच्छा असेल तर आम्ही बस लावलेली आहेत, तर त्यांनी मला संपर्क साधावा. आणि काय तर प्रकाश शेंडगे हा बोलत आहेत की 26 जानेवारीला आझाद मैदानावरती ओबीसीचा महामेळावा आहे आणि ओबीसी आणि मराठा यांचे का तू भांडणं लावून द्यायचे काम करत आहेत का? आणि बच्चू कडू हे एक आमदार आहेत आणि ते तालुक्याचं प्रतिनिधी करत आहेत आणि त्यांना तू डायरेक्टली म्हणतोय की तुला ओबीसीची मतदानाचे, अरे हे मतदानाचा विषय नाही आहे, मराठा आरक्षणाचा विषय आहे. आणि बच्चू कडू यांनी आमदारकीचा ना विचार करता त्यांनी फक्त मराठा समाजांना एक पाठिंबा दिला आहे की मराठा समाजाच्या मुलांना पण आरक्षण भेटलं पाहिजे. आणि बच्चू कडूंना जर का टार्गेट करण्याचा प्रयत्न केला तर शेडगे तुझा पण आम्ही विचार करू, येतोय मुंबईला, बघून घेऊ तुला बी. आणि मनोज जरांगे पाटील हे बच्चू कडूचा पण विचार करतील हे आम्हा सर्वांना माहीत आहेत. आणि राहिला प्रश्न तो सदावर्ते, हे हॅ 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 येतोय तर आम्ही मुंबईला, तर बघू तुझं पण काय करायचं ते. मुंबईला आल्यावरती सदावर्तेची गाडी मी आणि माझे आम्ही 17 जण बुक झालेलो आहे. 17 जणातून 10 जण तरी त्याच्या गाडीवर स्वतः त्याच्या समोर जाऊन त्यांना काळं पुसण्यात येईल. आणि शेडगेचे काय ओबीसी नेते येणार ना, ओबीसी समाज तर आमच्या पाठीमागं आहेच, तर फक्त ओबीसी नेत्यांना वळवळ सुटली ना तर त्यांना बी बघून घेण्यासाठी आमचे मनोज दादा जरांगे पाटील सक्षम आहे आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही बी सक्षम आहोत. एक मराठा लाख मराठा, जो आडवा येईल त्याचं काय करायचं ते 4 कोटी मराठा समाज बघून घेईल. आणि मनोज जरांगे पाटील यांना खूप प्रतिसाद भेटत आहेत. आणि आज एक अण्णासाहेब पाटील आणि दुसरे मनोज जरांगे दादा पाटील आणि बच्चू कडू साहेब यांनी बी जसं महापुरुष झाले तसं एक मनोज जरांगे पाटील यांचं बी मला आज अभिमान आहे. खरंच आज मनोज जरांगे पाटील मराठा समाजासाठी नव्हे तर प्रत्येक समाजासाठी लढाऊ एक व्यक्तिमत्व आहेत आणि यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही उद्या 25 तारखेला काही कारणास्तव गेलो नाही, पण उद्या 25 तारखेला आम्ही जाणार आहोत. कोणाला यायची इच्छा असेल तर संपर्क साधावा, 9403078505 या नंबरवरती कॉल करावा. जय शिवराय, एक मराठा लाख मराठा.